विधानसभा दोन हजार चोवीसला मतदारांनी आपले बहुमूल्य मतदानाचे कर्तव्य बजवावे असे आवाहन अभोणा येथील ओम साईराम कृषी सेवा केंद्राचे संचालक विनोद पाटील यांनी केले. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जो आमदार सहकार्य करेल अशा आमदारांना मतदान करण्याचे सांगितले. शेतकरी मतदान करेल त्या शेतकरी राजाला शेती उपयोगी अवजार बक्षीस म्हणून देण्यात येईल, शाही दाखवा व भेटवस्तू घेऊन जा असे सांगण्यात आले.
आमदार कुणी हो, विकास काम झाले पाहिजे. आणि मी प्रत्येक मतदार बंधूला एकच विनंती करेल की मतदान तुमचा हक्क आहे, तो शंभर टक्के बजवा, शंभर टक्के बजवा. मतदानाकरता बाहेर निघा. तुमच्या मनात जो आमदार असेल, या ज्याला मतदान करायचं, जो पक्ष आवडत असेल, जी तुमची नि- मनात जी भावना असेल त्याला मतदान करा, पण मतदानासाठी बाहेर निघा. मित्रांनो, आपण एक स्कीम आणतोय आता किरण भाऊंच्या माध्यमातून एक स्कीम आणतोय आपण. ज्या मतदार बांधवाने मतदान केलं, ज्या शेतकरी बांधवाने मतदान करून माझ्या दुकानात आला आणि त्यांनी तणनाशक खरेदी केलं, अं, कांद्याचं तणनाशक अडीचशे एम एल, पाचशे एम एल, एक लिटरमध्ये कुठलंही तणनाशक खरेदी करा, आपण तुम्हाला त्याच्यावर एक भेटवस्तू देऊ. काय भेटवस्तू देऊ ते पण सांगून देतो की अडीचशे एम एल वर तुम्हाला एक विळा देतोय, पाचशे एम एल वर तुम्हाला अं, शिकार पंपाचा गन देतोय आणि एक लिटरवर पिस्टन पंपाचा गन देतोय. पण शाई दाखवा आणि गन घेऊन जा. धन्यवाद.
NCN News साठी प्रतिनिधी किरण आयरे, नांदुरी.